नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा मराठी विषय पाहत आहोत. त्यामध्ये समानार्थी शब्द पाहत आहोत. याआधी समानार्थी शब्दाच्या व्हिडिओमध्ये आपण काही समानार्थी शब्द पाहिलेले आहेत. त्याच्या पुढील समानार्थी शब्द आज आपण पाहत आहोत. दारा बायको पत्नी, दारा बायको पत्नी. दानव राक्षस दैत्य असुर, दानव राक्षस दैत्य असुर. दागिना अलंकार भूषण, दागिना अलंकार भूषण. दिन दिवस वासर अह, दिन दिवस वासर अह. दीन गरीब, दीन गरीब. पूजा दूजा दुसरा, दूजा दुसरा. याच्यामध्ये बघा, दिनमध्ये पहिली वेलांटी असेल तर दिवस आणि दुसरी वेलांटी असेल तर गरीब येतं. आता दुजा दुसरा. दुनिया जग, दुनिया जग. हे समानार्थी शब्दाचे व्हिडिओ रिपीट रिपीट ऐकत जावा, जेणेकरून काय होईल, तुमच्या कानावर सतत ते शब्द पडतील आणि पाठ होऊन जातील. दुर्दशा दुरावस्था दुस्थिती, दुर्दशा दुरावस्था दुस्थिती. दुर्धर कठीण गहन, दुर्धर कठीण गहन. देव सूर ईश्वर ईश परमेश, देव सूर ईश्वर ईश परमेश. दैन्य दारिद्र्य, दैन्य दारिद्र्य. धरती धरणी पृथ्वी वसुंधरा वसुधा मही भूमी क्षोणी धरित्री अवनी रसा. धरती धरणी पृथ्वी वसुंधरा वसुधा मही भूमी क्षोणी धरत्री अवनी रसा. धवल पांढरे शुभ्र, धवल पांढरे शुभ्र. धनुष्य चाप कोदंड धनु तीरकमठा, धनुष्य चाप कोदंड धनु तीरकमठा. धन पैसा संपत्ती द्रव्य वित्त संपदा, धन पैसा संपत्ती द्रव्य वित्त संपदा. नगर शहर पूर पुरी, नगर शहर पूर पुरी. नजराणा भेट उपहार, नजराणा भेट उपहार. नवनीत लोणी, नवनीत लोणी. नदी सरिता तटिनी जीवनदायिनी, नदी सरिता तटिनी जीवनदायिनी. नृप राजा भूप भूपती भूपाळ नरेश महिपती, नृप राजा भूप भूपती भूपाळ नरेश महिपती. नाथ धनी स्वामी, नाथ धनी स्वामी. नारळ श्रीफळ नारिकेल, नारळ श्रीफळ नारिकेल. निर्जन ओसाड, निर्जन ओसाड. निर्झर झरा, निर्झर झरा. निर्मळ स्वच्छ, निर्मळ स्वच्छ. नीच तुच्छ अधम चांडाळ, नीच तुच्छ अधम चांडाळ. नेता नायक पुढारी, नेता नायक पुढारी. नौदल आरमार, नौदल आरमार. पशु प्राणी जनावर श्वापद, पशु प्राणी जनावर श्वापद. पती नवरा भ्रतार, पती नवरा भ्रतार.
पर्वत नग अद्री गिरी अचल शैल. पर्वत नग अद्री गिरी अचल शैल. परिमळ सुवास सुवास सुगंध. परिमळ सुवास सुगंध. पाणी जल पय उदक वारी नीर सलील जीवन. पाणी जल पय उदक वारी नीर सलील जीवन. पारंगत निपुण तरबेज. पारंगत निपुण तरबेज. पान पर्ण पत्र पल्लव. पान पर्ण पत्र पल्लव. पोपट राघुरावा शुक कीर. पोपट राघुरावा शुक कीर. पंक चिखल. पंक चिखल. पंक्ती रांग ओळ पंगत. पंक्ती रांग ओळ पंगत. पंडित शास्त्री विद्वान बुद्धिमान. पंडित शास्त्री विद्वान बुद्धिमान. प्रकाश उजेड तेज. प्रकाश उजेड तेज. प्रजा लोक रयत जनता. प्रजा लोक रयत जनता. प्रपंच संसार. प्रपंच संसार. प्रतीक चिन्ह खूण. प्रतीक चिन्ह खूण. प्रताप पराक्रम शौर्य. प्रताप पराक्रम शौर्य. प्राचीन पूर्वीचा पुरातन जुनाट. प्राचीन पूर्वीचा पुरातन जुनाट. प्रातःकाल सकाळ उषा पहाट. प्रातःकाल सकाळ उषा पहाट. प्रेम माया लोभ स्नेह. प्रेम माया लोभ स्नेह. फूल पुष्प सुमन कुसुम सुम. फूल पुष्प सुमन कुसुम सुम. बहर हंगाम सुगी. बहर हंगाम सुगी. बक म्हणजे बगळा. बक बगळा. बाप वडील पिता जनक जन्मदाता तात. बाप वडील पिता जनक जन्मदाता तात. बांधेसूद रेखीव सुडौल. बांधेसूद रेखीव सुडौल. बेढब बेडौल. बेढब बेडौल. बैल वृषभ पोळ खोंड. बैल वृषभ पोळ खोंड. बंधन निर्बंध मर्यादा. बंधन निर्बंध मर्यादा. बंधू भाऊ भ्राता. बंधू भाऊ भ्राता. ब्रीद बाणा प्रतिज्ञा. ब्रीद बाणा प्रतिज्ञा. भगिनी बहीण. भगिनी बहीण. भरवसा विश्वास खात्री. भरवसा विश्वास खात्री. भार ओझे. भार ओझे. भान शुद्ध जागृती. भान शुद्ध जागृती. भाऊबंद नातेवाईक आप्त सगेसोयरे. भाऊबंद नातेवाईक आप्त सगेसोयरे. भुंगा भ्रमर भृंग अली मिलिंद. भुंगा भ्रमर भृंग अली मिलिंद. भू जमीन धरा भूमी धरणी धरित्री. भू जमीन धरा भूमी धरणी धरित्री. भेद फरक भिन्नता. भेद फरक भिन्नता. भेकड भित्रा भ्याड भीरू. भेकड भित्रा भ्याड भीरू. महिमा थोरवी मोठेपणा महात्म्य. महिमा थोरवी मोठेपणा महात्म्य. मनसुबा बेत विचार. मनसुबा बेत विचार. मकरंद मध. मकरंद मध. मलूल निस्तेज. मलूल निस्तेज. मंदिर देऊळ देवालय. मंदिर देऊळ देवालय. मयूर मोर. मयूर मोर. मत्सर द्वेष असूया. मत्सर द्वेष असूया. मार्ग रस्ता वाट पथ सडक. मार्ग रस्ता वाट पथ सडक. मानव मनुष्य माणूस नर मनुज. मानव मनुष्य माणूस नर मनुज. मासा मीन मत्स्य, मासा मीन मत्स्य. मित्र दोस्त सवंगडी साथीदार सोबती स्नेही. मित्र दोस्त सवंगडी साथीदार सोबती स्नेही. मुलामा म्हणजे लेप, मुलामा लेप. मुलगा सूत पुत्र तनय नंदन लेक आत्मज. मुलगा सूत पुत्र तनय नंदन लेक आत्मज. मुलगी तनया. मुलगा म्हणजे तनय, मुलगी म्हणजे तनया. दुहिता कन्या तनुजा लेक सुता पुत्री आत्मजा. मुलगा म्हणजे आत्मज आणि मुलगी म्हणजे आत्मजा. मुलगी तनया दुहिता कन्या तनुजा लेक सुता पुत्री आत्मजा. मूषक उंदीर, मूषक उंदीर. मेष मेंढा, मेष मेंढा. मोहिनी भुरळ, मोहिनी भुरळ. मौज मजा गंमत, मौज मजा गंमत. मंगल पवित्र, मंगल पवित्र. याचक भिकारी, याचक भिकारी. यातना दुःख वेदना, यातना दुःख वेदना. यान अंतराळ वाहन, यान अंतराळ वाहन. युवती तरुणी, युवती तरुणी. रात्र रजनी यामिनी निशा रात्र रात. रात्र रजनी यामिनी निशा रात. रुक्ष कोरडे नीरस, रुक्ष कोरडे नीरस. रोष राग, रोष राग. रंक गरीब, रंक गरीब. लढा लढाई संघर्ष, लढा लढाई संघर्ष. लाज शरम भीड, लाज शरम भीड. लाडका आवडता. लावण्य सौंदर्य, लावण्य सौंदर्य. वर नवरा पती भ्रतार, वर नवरा पती भ्रतार. वंदन नमस्कार प्रणाम नमन अभिवादन प्रणिपात. वंदन नमस्कार प्रणाम नमन अभिवादन प्रणिपात. वर्षा पाऊस, वर्षा पाऊस. वचक धाक दरारा, वचक धाक दरारा. वत्स वासरू बालक, वत्स वासरू बालक. वारा वायू वात अनिल मरुत पवन समीर. वारा वायू वात अनिल मरुत पवन समीर. वासना इच्छा, वासना इच्छा. वाली रक्षणकर्ता कैवारी, वाली रक्षणकर्ता कैवारी. वायदा करार, वायदा करार. विलंब उशीर, विलंब उशीर. विवंचना काळजी चिंता, विवंचना काळजी चिंता. विद्रूप कुरूप, विद्रूप कुरूप. विनय नम्रता, विनय नम्रता. विस्तृत विशाल विस्तीर्ण, विस्तृत विशाल विस्तीर्ण. विस्मय आश्चर्य नवल, विस्मय आश्चर्य नवल. विलग सुट्टे अलग, विलग सुट्टे अलग. विषण्ण खिन्न कष्टी, विषण्ण खिन्न कष्टी. वीज चपला चंचला तडिता बिजली सौदामिनी विद्युत विद्युल्लता. वीज चपला चंचला तडिता बिजली सौदामिनी विद्युत विद्युल्लता. वेश पोशाख, वेश पोशाख. व्यथा दुःख, व्यथा दुःख.
व्रण खूण क्षत, व्रण खूण क्षत. व्याकुळ दुःखी कासावीस, व्याकुळ दुःखी कासावीस. शव प्रेत, शव प्रेत. शक्ती बळ जोर ताकद सामर्थ्य ऊर्जा. शक्ती बळ जोर ताकद सामर्थ्य ऊर्जा. शर बाण तीर सायक, शर बाण तीर सायक. शत्रू अरी रिपू वैरी, शत्रू अरी रिपू वैरी. शेज बिछाना अंथरूण शय्या, शेज बिछाना अंथरूण शय्या. शिकारी पारधी, शिकारी पारधी. शिक्षक गुरुजी गुरु मास्तर, शिक्षक गुरुजी गुरु मास्तर. शीघ्र जलद, शीघ्र जलद. क्षीण थकवा, क्षीण थकवा. शिकस्त पराकाष्ठा, शिकस्त पराकाष्ठा. सज्जन संत, सज्जन संत. समाधान आनंद संतोष, समाधान आनंद संतोष. समुद्र सागर सिंधू रत्नाकर जलधी पयोधी जलनिधी. समुद्र सागर सिंधू रत्नाकर जलधी पयोधी जलनिधी. समय वेळ, समय वेळ. साप सर्प भुजंग अही, साप सर्प भुजंग अही. संहार नाश विनाश सर्वनाश विध्वंस. संहार नाश विनाश सर्वनाश विध्वंस. स्वच्छ नीटनेटका निर्मळ साफ, स्वच्छ नीटनेटका निर्मळ साफ. स्तुती प्रशंसा कौतुक, स्तुती प्रशंसा कौतुक. साधू संन्यासी, साधू संन्यासी. साथ सोबत संगत, साथ सोबत संगत. सुगम सुलभ सोपा सुकर, सुगम सुलभ सोपा सुकर. सुरेल सुश्राव्य, सुरेल सुश्राव्य म्हणजे कानाला आवाज गोड वाटेल असा म्हणजे सुश्राव्य. सुंदर सुरेख छान देखणे, सुंदर सुरेख छान देखणे. सीमा वेस मर्यादा शीव, सीमा वेस मर्यादा शीव. सेवक दास नोकर, सेवक दास नोकर. सैन्य फौज दल, सैन्य फौज दल. संघ गट चमू समूह, संघ गट चमू समूह. संशोधक शास्त्रज्ञ, संशोधक शास्त्रज्ञ. संदेश निरोप, संदेश निरोप. संकल्प बेत मनसुबा, संकल्प बेत मनसुबा. स्वामी धनी मालक, स्वामी धनी मालक. स्वेद घाम घर्म, स्वेद घाम घर्म. सूर्य रवी भास्कर भानू आदित्य दिनकर दिनमणी सविता वासरमणी मार्तंड मित्र. सूर्य रवी भास्कर भानू आदित्य दिनकर दिनमणी सविता वासरमणी मार्तंड मित्र. संग्राम युद्ध समर संगर लढाई, संग्राम युद्ध समर संगर लढाई. संशय शंका, संशय शंका. सिंह वनराज केसरी मृगेंद्र, सिंह वनराज केसरी मृगेंद्र. स्त्री महिला वनिता नारी ललना कामिनी, स्त्री महिला वनिता नारी ललना कामिनी. हताश निराश, हताश निराश. हरिण मृग सारंग कुरंग, हरिण मृग सारंग कुरंग. हत्ती गज कुंजर, हत्ती गज कुंजर. हात कर हस्त पाणी भुजा बाहू. हात कर हस्त पाणी भुजा बाहू. हिम बर्फ, हिम बर्फ. हिम्मत धैर्य धाडस, हिम्मत धैर्य धाडस. हुशार चतुर चाणाक्ष, हुशार चतुर चाणाक्ष. होडी नाव नौका तर, होडी नाव नौका तर. क्षत जखम व्रण इजा, क्षत जखम व्रण इजा. क्षमा माफी, क्षमा माफी. क्षय झीज ऱ्हास, क्षय झीज ऱ्हास. क्षीण अशक्त, क्षीण अशक्त. क्षीर दूध, क्षीर दूध. क्षुधा भूक, क्षुधा भूक. क्षेम कल्याण हित कुशल, क्षेम कल्याण हित कुशल. क्षोभ क्रोध, क्षोभ क्रोध. अशा प्रकारे आपले समानार्थी शब्द संपलेले आहेत. हे समानार्थी शब्द रिपीट पाहत चला, जेणेकरून तुमच्या पाठांतर होईल. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.